नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. शिवसैनिकांसाठी आनंदाची बातमी, दोन्ही ठाकरे पुन्हा एकत्र येणार. शिंदेमुळे फिसकटलेली मनसेची युती आता पुन्हा एकत्र येणार. ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येणार. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव झाल्यानंतर मनसेने आता महापालिका निवडणुकीकडे लक्ष केंद्रित केले आहे. यातच आज मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या उपस्थितीत मुंबई विभाग अध्यक्षांची बैठक पार पडली. या बैठकीत आगामी महापालिका निवडणुकीसंदर्भात चर्चा करण्यात आली. तर विधानसभा निवडणुका विसरा आणि महापालिकेच्या तयारी लागा असे आदेशच राज ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना दिले. यावेळी eknath shinde यांच्यासह uddhav thackeray यांच्या संदर्भात देखील चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे. विधानसभा निवडणुकीत मनसेला राज्यात एकही जागा जिंकता आली नाही, त्यामुळे महापालिकेच्या निवडणुकीत मनसे पुन्हा एकदा ताकदीने मैदानात उतरणार आहे. यासाठी मनसेच्या नेत्यांची एक टीम राजकीय स्थितीचा आढावा घेणार आहे. निवडणुकीत मनसेची वाटचाल इतर पक्षासोबत युतीच्या राजकीय आढावा घेणाऱ्या टीमचं मत लक्षात घेतले जाणार आहे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर ठाकरे आणि मनसेचे एकत्र येणार अशा चर्चा माध्यमामध्ये मोठ्या प्रमाणात रंगल्या होत्या. विधानसभेत युती का झाली नाही, यावेळी काय चर्चा झाल्या, कशामुळे नुकसान झालं याचा आढावा मनसेच्या बैठकीत घेण्यात आला, अशी माहिती मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी यावेळी दिली. तसेच uddhav thackeray यांच्यासोबत युती करण्याबाबत मनसे पुढे काही पावले उचलणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान विधानसभेची युती eknath shinde यांच्यामुळे फिसकटली असल्याचा सूर मनसेच्या नेत्यांकडून बैठकीत बघायला मिळाला. eknath shinde यांच्यामुळेच आपण महायुतीत गेलो नाही असं मत काहीच्या नेत्यांनी बैठकीत मांडलं. तसेच त्यांच्यामुळे आपल्याला फटका बसला असंही त्यांनीच नेत्यांनी सांगितलं. त्यामुळे आगामी काही काळात राज्यात काय राजकीय घडामोडी घडणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.